शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. आपल्याशी बऱ्याच दिवसानंतर संवाद विश्लेषणाच्या माध्यमातून आज झालेला आहे. आपण वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या, पदाधिकाऱ्यांचे, भावी उमेदवार जे आहेत त्यांच्या मुलाखती घेतो. त्यांचं म्हणणं काय, कर्जतकरांचं मत काय, कर्जतकर कौल कुणाला देत आहे, याच अनुषंगाने आपण चर्चा करत असतो. अशाच प्रकारे ही चर्चा जी आहे आपण कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने करतोय. मूळ मुद्दा असा आहे की घराणेशाही, तुम्ही आम्ही सतरंजा उचलायच्या, त्यांची कामं करायची, त्यांच्यासोबत जायचं, कुठलंही आंदोलन असेल, कुठलंही काम असेल त्यांच्यासोबत जायचं, त्यांच्यासोबत गर्दी करायची. मात्र तुम्हाला आम्हाला तिकीट कोण देतंय का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजेच आपण घराणेशाहीवर चर्चा करतोय. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सगळ्यांनी आपल्या बायकांना, नातेगोत्यांना तिकिटे दिलेले दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे की मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी करायचं काय, असा प्रश्न ज्यावेळेला उपस्थित होतो, ही चर्चा विरोधक करतात, ही चर्चा सर्वसामान्य मतदार करतात. केवळ विकास नामाचीच बातमी नाही, ही लोकांमधलं चर्चेला गेलेलं विश्लेषण आम्ही करत आहोत. मूळ मुद्दा असा आहे, घराण्याशाहीचा मुद्दा जो आहे तो सातत्याने राज्याच्या राजकारणात असेल, ग्रामीण भागात असेल किंवा तालुका स्तरावर असेल, ही चर्चा होत राहते. मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केवळ सतरंजा त्यांच्यासोबत जायचं, त्यांच्यासोबत काम करायचं, पण मात्र त्यांनी तिकीट घ्यायचं नाही का, हाच महत्त्वाचा मुद्दा विकासनामा प्रश्न उपस्थित करत आहे. खरं तर कर्जत नगराध्यक्ष पदासाठी महायुतीकडून स्वाती लाड, त्यांच्याच घरामध्ये बघितलं शरद लाड हे नगराध्यक्ष होऊन गेले, राजेश लाड माजी आमदार हे 3 टर्म, आता स्वाती लाड ह्या नगराध्यक्ष पदाच्या दावेदार आहेत. विरोधकांनी सुद्धा हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. नितीन सावंतांनी सुद्धा सांगितलं की घराणेशाही आम्हाला नको, त्यामुळे ते हा एक महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित होतोय. घराणेशाहीवर महायुतीचा उमेदवार. आपण जातोय आता थेट नगराध्यक्ष पदाच्या दुसऱ्या आमदार महेंद्र थोरवे यांच्या घरात सुद्धा मोठ्या प्रमाणात घराणेशाही आहे. संकेत भासे हे प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार आहे.
मामा आमदार, दुसरे मनोहर थोरवे पंचायत समिती सभापती होऊन गेलेले आहेत, प्रसाद थोरवे जे आता जिल्हा प्रमुख आहेत युवा सेनेचे, दुसरे भाऊ जे झेडपीची तयारी करतायत पप्पू थोरवे. म्हणजेच सगळ्या घरामध्ये घराणेशाहीचा हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. म्हणजे एका माजी आमदारांच्या घराण्यामध्ये घराणेशाही, एक विद्यमान आमदारांच्या घराणेशाही. आता आपण नगरसेवकांच्या घराणेशाहीवर बोलणार आहोत. आता सुद्धा अनेक आपले नवऱ्यांना आरक्षण असल्यामुळे, बायकांना आरक्षण असल्यामुळे नवऱ्याने आपल्या बायकोंना पाठवायला सुरुवात केलेली आहे सभागृहामध्ये, आता नगरपालिकेमध्ये. आपण उमेश गायकवाड जे आहेत, गेल्या वेळी ते निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून काम केलेले आहे. आता आरक्षणामुळे त्यांनी आपल्या बायकोला हर्षली गायकवाड यांना अजित पवार गट किंवा परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. त्यामुळे तिथं त्यांना महिला भेटलेली दिसून येत नाही. दुसरी दुसरी गोष्ट आहे की पालकर जे आहेत त्यांच्या घरामध्ये सोमनाथ पालकर जे आहेत ते उमेदवार आहेत. याआधी सुद्धा गुरुनाथ पालकर किंवा भानुदास पालकरांच्या पत्नी जे आहेत भारती पालकर या निवडणुकीत होत्या. त्यांच्या पालकर परिवाराचे एक नगरसेवक म्हणून आता सुद्धा ते करतात. गेल्या टर्ममध्ये त्यांच्या जे आहे पालकरांच्या म्हणजे भानुदास पालकरांच्या ज्या आहेत त्या पत्नी होत्या. त्यामुळे पालकरांच्याच घरामध्ये घराणेशाही का? म्हणजे भाऊ, पुन्हा पत्नी, पुन्हा भाऊजाई, आपले भावा वहिनी, हे सगळे प्रश्न जे आहेत ते उपस्थित होताना. त्यामुळे पालकरांभोवतीच आपला सत्ता ठेवायचा पराक्रम जे आहे पालकर परिवाराने केला का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. संतोष पाटील जे नगरसेवक आहेत त्यांच्या पत्नी जे आहेत त्या गेल्या वेळेला नगरसेविका म्हणून होत्या शिवसेना गटाच्या, ते आता परिवर्तन आघाडीचे संतोष पाटील निवडणूक रिंगणात आहे. याआधी त्यांनी एक पहिली टर्म जी आहे ती उपभोगलेली आहे. आता दुसऱ्यांदा ते आहे, म्हणजे बायकोला गेल्या निवडणुकीत उतरवलं, आता ते स्वतः, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होते. त्यामुळे ठाकरे गटा आणि परिवर्तन आघाडीचे ते उमेदवार असणार आहेत. चंदन पाटील जे आहेत ते आता निवडणूक रिंगणात आहेत आणि त्यांच्या पत्नी जे माधुरी जे आहेत त्यांच्या मिसेस गेल्या निवडणुकीमध्ये जे आहेत ते आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यामुळे घुमरे राष्ट्रवादी काँग्रेसमधून जे आहे, भाजपामधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत, त्यामुळे त्या सुद्धा निवडणूक रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. दीपक मोरे हे सुद्धा नगरसेवक आहेत, त्यांच्या पत्नी वैशाली मोरे ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या दिसून येत आहे. पुन्हा भाजपामध्ये घराणेशाही का, दोन जोशींना या निवडणुकीमध्ये तिकीट देण्यात आलेले आहे. भालचंद्र जोशी यांच्या पत्नीला आणि ऋषिकेश जोशी यांना तिकीट देण्यात आलेले आहे. त्यामुळे भाजपच्या घराणेशाहीवर आपण बोलतोय. राहुल डाळिंबकर 15 वर्ष नगरसेवक होते, मात्र आपल्या सुनबाईला निवडणूक रिंगणामध्ये उतरले दिसून येते. आम्रपाली डाळिंबकर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये इथे आपल्याला दिसून येते. त्यामुळे तिथल्या कुठल्या दलित समाजाला नेतृत्व मिळावं, कुठल्या महिला उभा करावी असे डाळिंबकरांना वाटलं नाही का, हाही महत्वाचा मुद्दा उपस्थित आहे.
नंतर रामदास गायकवाड यांच्या पत्नी ज्या आहेत त्या सुद्धा नगराध्यक्ष होऊन गेलेल्या आहेत आणि नगरसेविका म्हणून त्यांच्या पती आता निवडणूक रिंगणामध्ये उतरताना दिसून येत आहेत. प्रसाद डेरुणकर यांच्या पत्नी ज्या आहेत ठाकरे गटाच्या नगरसेविका होत्या, त्यानंतर शिंदे गटात गेल्या. आता प्रसाद डेरुणकर हे निवडणूक रिंगणामध्ये उतरत आहे. एकूणच काय घराणेशाही जर आपण बघितलं तर घराणेशाहीची लिस्ट जर पाडली तर लाड, थोरवे, उमेश गायकवाड, पालकर, संतोष पाटील, चंदन पाटील, दीपक मोरे, भालचंद्र जोशी असतील, ऋषिकेश जोशी असतील, राहुल डाळिंबकर असतील, रामदास गायकवाड असतील, प्रसाद डेरुणकर अशी हे नगरसेवकांची नाव आहेत. आपल्या बायकांसाठी आणि आपल्या पतीसाठी हे सगळे निवडणुकीच्या रंगणामध्ये आपल्याला उतरलेले दिसून येतात. मूळ मुद्दा असा आहे, कर्जतच्या राजकारणामध्ये ही घराणेशाही आहे. तुम्ही आम्ही काम करायचं, तुम्ही आम्ही सतरंजा उचलायचं, आम्ही त्यांच्यासोबत जायचं, त्यांच्यासाठी दिवस रात्र काम करायचं. आता तुम्हाला आम्हाला तिकीट मिळणार नाही. त्यांच्या बायकांना, त्यांच्या पोरांना, त्यांच्या नातेगोत्यांना तिकीट देण्याचं काम त्यांचेच सगळे करत असतील तर हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणूनच आपण घराणेशाहीच्या कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने चर्चा केली. ही चर्चा लोकांमधली चर्चा आहे, ही विकास नामाची चर्चा नाही. जे लोकांमधली चर्चा चालली आहे, लोकांचं मत जे काय आहे, आम्ही अनेक लोकांच्या मतदारांशी संवाद साधला, राजकीय नेत्यांच्या मुलाखती घेतल्या, लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न विकास नामाने केलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे, घराणेशाहीवर आपण बोललेला आहे. तुम्ही आम्ही विचार करा आणि कुणाला मत द्यायचं ते तुम्ही ठरवा. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.